श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे मौनी अमावस्या आणि मौनी अमावस्येला आपण श्रीहरी विष्णूंसोबत भगवान शिवांची जर पूजा केली तर हे अत्यंत शुभ मानले आहे. मौनी अमावस्या ही जी तिथी आहे तर ती विष्णूंना तसेच महादेवांना सुद्धा समर्पित आहे. त्यामुळे आपल्याला उद्याच्या दिवशी शिवलिंगावरती काही वस्तू अर्पण करायच्या आहेत. तर या वस्तू कोणत्या असणार आहेत, तशाच कोणत्या गोष्टी अर्पण केल्याने आपल्याला काय मिळते आणि आपल्याला आवर्जून एक फूल अर्पण करायचे आहे, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ खरंच माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. बघा, कधी कधी आपल्या मनामध्ये येते की अशा काही गोष्टी केल्याने सर्व काही खरंच ठीक होते का, किंवा फक्त काही उपाय तोडगे केल्याने सर्व समस्या या दूर होतात का, मग इतर गोष्टी किंवा इतर कामे करण्याची गरज काय आहे. परंतु ज्याप्रमाणे मृत्यू जो आहे तर तो अटळ आहे आणि तो प्रत्येकाला माहीत आहे की आपला एक ना एक दिवस मृत्यू होणार आहे, तरीसुद्धा आपण हातावरती हात ठेवून बसत नाही तर नेहमी धडपड करत असतो. त्याप्रमाणेच आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये पुढे सर्व काही चांगले व्हावे तर यासाठी आपल्याला खटाटोप हा करावाच लागतो आणि यासाठी आपल्याला जेवढी जमेल तेवढी देवाची सेवा आणि उपाय या गोष्टी करायच्या असतात. तो जेव्हा आपल्याला फळ देईल तर तेव्हा देईल, परंतु आपल्याला जे जे शक्य आहे तर ते ते आपण करायला हवे. चला तर मग पाहूया की अशा कोणत्या वस्तू आहेत की ज्या आपण या अमावस्येच्या दिवशी शिवपिंडीवरती अर्पण केल्याने आपल्याला त्याचे शुभफळ हे प्राप्त होत असते. तर तुम्ही कोणतीही वस्तू अर्पण करण्या अगोदर तुम्हाला शिवलिंगावरती जलाभिषेक करायचा आहे. यानंतर शिवलिंगावरती आपल्याला भस्म अर्पण करायचे आहे, फुले अर्पण करायचे आहेत आणि त्यानंतर तुमची जी समस्या आहे तर ती भोलेनाथांना सांगायची आहे आणि तुम्ही प्रत्येक समस्येसाठी वेगवेगळ्या वस्तू या अर्पण करू शकता. आता बघा, आपण जेव्हा जलाभिषेक करतो तर तो केल्याने काय होते, तर जलाभिषेक केल्यामुळे पापापासून मुक्ती मिळते. तुम्ही घरी जलाभिषेक करा, तुमच्या देवघरामध्ये शिवलिंग असेल तर, किंवा तुम्ही शिवमंदिरामध्ये जाऊन सुद्धा शिवांना जलाभिषेक जो आहे तर तो करू शकता आणि यामुळे शिव जे आहेत तर ते त्यांच्या भक्तांवरती विशेष कृपा जी आहे तर ते करत असतात. आणि जलाभिषेक करताना आपल्याला तांब्याच्या तांब्यानेच तो करायचा आहे. तसेच पितळेच्या किंवा चांदीच्या पात्राने अभिषेक करणे तर हे सुद्धा शुभ मानले आहे. चुकूनही आपल्याला स्टीलच्या भांड्याने अभिषेक हा करायचा नाही, तर ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. तसेच अभिषेक करताना आपले जे तोंड आहे तर ते पूर्वेकडे नसावे. यानंतरची दुसरी वस्तू आहे ते म्हणजे आपण शिवलिंगावरती अर्पण करायचे आहेत काळे तीळ. आपल्याला धनप्राप्ती व्हावी तर असे वाटत असेल, आर्थिक परिस्थिती सुधारावी तर शिवपिंडीवरती तुम्ही उद्या काळे तीळ हे अर्पण करा. यामुळे भोलेनाथ लवकर प्रसन्न होतात आणि आपल्या मनोकामना पूर्ण करतात. यानंतर आहे ते म्हणजे कच्चे तांदूळ. आपण खूप प्रयत्न करतो आहे परंतु एखाद्या गोष्टीमध्ये तुम्हाला यश मिळत नाही तर तुम्हाला कच्चे तांदूळ हे शिवपिंडीवरती अर्पण करायचे आहेत. तांदूळ अर्पण केल्यामुळे जीवनातील सर्व संकटे आणि दुःखे जी आहेत तर ती दूर होतात आणि हे तांदूळ अखंड असावेत, तुटलेले, किडलेले, फुटलेले तर असे तांदूळ आपल्याला वापरायचे नाहीत. तसेच कुंकू मिश्रित म्हणजे ज्या तांदळांना हळद किंवा कुंकू लागलेला आहे तर असेच तांदूळ सुद्धा आपल्याला घ्यायचे नाहीत, तर आपल्याला पांढरे आणि कच्चे तांदूळच घ्यायचे आहेत. यानंतर आहे ते म्हणजे गंगाजल. जर तुम्ही मौनी अमावस्येला जर शिवलिंगावरती गंगाजलाने अभिषेक केला, गंगाजल जर अर्पण केले तर मोक्षाची प्राप्ती होते. तसेच भगवान शिव आणि माता पार्वती तर यांचे आशीर्वाद सुद्धा प्राप्त होतात. संपत्तीचा अभाव दूर होतो, आपली आर्थिक परिस्थिती जी आहे तर ती सुधारत असते. तसेच तुमचे एखादे काम अनेक दिवसापासून सुरू आहे परंतु ते काम तुमचे पूर्ण होत नसेल तर तुम्ही आवर्जून मौनी अमावस्येला जव जे असतात तर ते शिवलिंगावरती अर्पण करा. यानंतर आपण शिवलिंगावरती दह्याने जर अभिषेक केला तर आपल्या आयुष्यामध्ये परिपक्वता येत असते आणि असे म्हटले जाते की यामुळे सर्व अडथळे हे दूर होतात, मानसिक तणाव जो आहे तर तो सुद्धा कमी होतो आणि तुम्हाला जीवनामध्ये अनेक यशाचे मार्ग हे सुद्धा निर्माण होत असतात. यानंतर आहे ते म्हणजे दूध. गाईच्या दुधाचा अभिषेक करणे तर हे अत्यंत शुभ मानले जाते. असे केल्याने तुमची संतती प्राप्तीची जर इच्छा असेल तर ती पूर्ण होते. त्याप्रमाणेच तुम्ही मध सुद्धा अर्पण करू शकता. मध जर आपण अर्पण केला तर आपल्या बोलण्यामध्ये सुद्धा गोडवा येतो आणि आपल्यामध्ये परोपकाराची भावना जी आहे तर ती सुद्धा जागृत होते. समाजामध्ये आपल्याला मानसन्मान मिळतो. तसेच शिवलिंगावरती मौनी अमावस्येच्या दिवशी उसाचा रस जर तुम्ही अर्पण केला तर प्रत्येक क्षेत्रामध्ये तुम्हाला यश मिळत जाते आणि भगवान शिव प्रसन्न होऊन तुमच्या ज्या काही इच्छा आहेत तर त्या पूर्ण करत असतात. तसेच तुम्ही पंचामृताने जर शिवलिंगावरती अभिषेक केला तरीसुद्धा तुम्हाला आरोग्य प्राप्ती होते. तुमचे जे काही आजारपण आहे तर ते दूर होते. तुम्हाला जर सुखशांती आयुष्यामध्ये हवी असेल तर तुम्हाला शिवलिंगावरती केशर अर्पण करायचे आहे. त्यासोबतच आपल्या घरामध्ये जी गरिबी आहे तर ती दूर होण्यासाठी तुम्ही साखर जी आहे तर ती शिवपिंडीवरती अर्पण करू शकता. आणि तुमच्या ज्या इच्छा आहेत, बऱ्याच दिवसापासून काही इच्छा आहेत ज्या अपूर्ण राहिलेल्या आहेत तर त्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी आपल्याला बेलपत्र हे शिवलिंगावरती अर्पण करायचे आहे. आपल्याला माहीत आहे की बेलपत्र हे शिवांना अतिशय प्रिय आहे, त्यामुळे काही जरी जमले नाही तरी मौनी अमावस्येच्या दिवशी बेलपत्र हे नक्की अर्पण करा. तुम्हाला जर योग्य पुत्र व्हावा असे वाटत असेल तर तुम्हाला गहू जे आहेत तर ते शिवपिंडीवरती अर्पण करायचे आहेत. तसेच सर्व प्रकारच्या दुःखापासून मुक्तता मिळवण्यासाठी शमीच्या झाडाची जी पाने आहेत तर ती तुम्ही उद्याच्या दिवशी म्हणजे मौनी अमावस्येला शिवपिंडीवरती अर्पण करू शकता. आता पाहूया की असं कोणतं एक फूल आहे जे तुम्ही शिवपिंडीवरती अर्पण करू शकता.
ज्यामुळे आपल्या आयुष्यातील ज्या काही समस्या आहेत तर त्या समस्यातून मार्ग मिळेल. शिव जे आहेत तर ते आपल्यावरती प्रसन्न होऊन आपल्याला आशीर्वाद देतील. तर तुम्हाला अर्पण करायचं आहे ते म्हणजे कनेरीचे फूल. कनेरीचे फूल जर तुम्ही मौनी अमावस्येच्या दिवशी शिवलिंगावरती अर्पण केले, तुमची जी समस्या आहे तर ती भोलेनाथांना सांगायची आहे. भोलेनाथ हे जे आहेत तर ते भक्तांवरती अगदी लगेच प्रसन्न होत असतात आणि तुमची जी समस्या आहे तर ती सांगा आणि ती समस्या नष्ट व्हावी तर यासाठी प्रार्थना करायची आहे. आणि हे जे फूल आहे तर ते आपल्याला नमः शिवाय म्हणजे स्त्रियांनी नमः शिवाय आणि पुरुषांनी ओम नमः शिवाय तर हा जप करत शिवपिंडीवरती अर्पण करायचे आहे. असे केल्याने सुद्धा आपल्याला शिवांचे जे आशीर्वाद आहेत तर ते प्राप्त होणार आहेत. तर आता मी ज्या व्हिडिओमध्ये वस्तू सांगितलेल्या आहेत तर त्यापैकी कोणतीही एक वस्तू तुम्ही अर्पण करा आणि या दिवशी कनेरीचे फूल अर्पण करण्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यामुळे तुम्हाला जर कनेरीचं फूल मिळालं तर आवर्जून ते अर्पण करा किंवा तुम्ही कच्चे तांदूळ अर्पण करणे प्रत्येकाला शक्य आहे किंवा दही दूध अर्पण करणे प्रत्येकाला शक्य आहे. बेलपत्रसुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. काहीच नाही जमलं तर तुम्ही बेलपत्र जे आहे तर ते शिवपिंडीवरती नक्की नक्की अर्पण करा. बेलपत्रसुद्धा घेताना ते व्यवस्थित असावं, वाळलेलं किंवा कुठेतरी तुटलेलं, छिद्र पडलेलं तर असं बेलपत्र शिवपिंडीवरती चुकूनही वाहू नये. तर तुम्हाला अशा काही गोष्टींची काळजी घेऊन या वस्तू अर्पण करायच्या आहेत. नक्कीच महादेव जे आहेत तर ते आपल्याला आशीर्वाद देत असतात आणि त्यांच्या आशीर्वादाने आपल्या आयुष्यातील जे काही प्रॉब्लेम्स आहेत तर ते प्रॉब्लेम्स कमी व्हायला मदत होत असते. त्याप्रमाणेच तुम्ही सकाळ, दुपारी आणि संध्याकाळी शिवांचं दर्शनसुद्धा अमावस्या तिथीला करू शकता.